यवतमाळ जिल्ह्यातून Ajit dada Pawar यांचं खणखणीत भाषण, पूर्ण अनकट भाषण ऐका.
माझ्या मोर्शी वरुड विधानसभा मतदारसंघातील आलेल्या सगळ्या माझ्या माय माऊली, माझ्या भगिनी, माझ्या मुली, माझे बांधव, माझे पत्रकार मित्र, सगळे प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, थोडा आज पावसाच्या मुळं पावसाला देखील आनंद झाला आणि त्यांनी वर्षाव केला, एक चांगला घडलं, त्याचा आनंद आपल्याला सगळ्यांना आहे. थोडी आपली गैरसोय झाली त्याबद्दल सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो. उद्या बैलपोळा. काही भागामध्ये महाराष्ट्रात श्रावणातला बैलपोळा असतो, काही भागात भाद्रपदातला बैलपोळा असतो. पूर्वीच्या काळी आमच्या लहानपणी अतिशय उत्साहाने सहा जोड्या, आठ जोड्या, दहा जोड्या, बारा जोड्या अशा बैलांच्या असायच्या, नांगर असायचे आणि खूप उत्साहाने बैलपोळा साजरा केला जायचा. आता परिस्थिती बदलली, यंत्र आली, ट्रॅक्टर आले आणि पूर्वीसारखी बैल लोकांच्याकडे राहिलेली नाहीयेत. पण तरी देखील माझ्या बळीराजाचा, माझ्या शेतकऱ्याचा खरा तर उद्याचा आनंदाचा दिवस. त्या बैलपोळ्याच्या देखील माझ्या तमाम अमरावतीकरांना, माझ्या विदर्भकरांना मनापासून मी शुभेच्छा देतो. आज तुमच्याकडे येण्यामागचं कारण म्हणजे खरं तर आपल्याला माहिती आहे की प्रत्येक पाच वर्षांनी लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुका येतात. आत्ताच काही महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली. तुम्हाला जे योग्य वाटतं तो तुम्ही मतदार राजा आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे. संविधान ह्याच्यातून आपण पुढे चाललेलो आहे आणि हे सगळं करत असताना त्यामध्ये खूप एक चांगलं काम ह्या परिसरामध्ये झालेलं आहे. पाच वर्षापूर्वी तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र भुयार नावाच्या एका तरुणाला, उमद्या सहकार्याला निवडून दिलं. शेतकरी संघटनेमध्ये काम करणारा हा कार्यकर्ता. मित्रांनो, मी देखील राजकीय जीवनाला सुरुवात करायच्या आधी माझ्या भागामध्ये शेतकरी संघटनेचं काम करायचो. त्यावेळेस शरद जोशी शेतकरी संघटनेचे नेते म्हणून सगळ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न करत होता. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचा घाम घाललेला जे काही पिकवलेलं असतं, भाजीपाला असेल, फळं असेल, संत्रा असेल, माझे इतर कापूस असेल, सोयाबीन असेल, या पिकांना धान भाव मिळाला पाहिजे, ही माफक अपेक्षा.
त्या प्रकारे माग पाच वर्षापूर्वी एक साधा गरीब कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता देवेंद्राच्या रूपाने तुमच्याकडे आला. तुम्ही त्याला चांगल्या मताने निवडून दिलं. आपली लोकशाही फार प्रगल्भ आहे, आपली लोकशाही फार विचारपूर्वक निर्णय घेत असते आणि त्याला निवडून दिल्यानंतर सरकार आली. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये मी काम करायला लागलो. त्याच्यानंतर एकनाथराव शिंदेंचं सरकार आलं, त्याही सरकारमध्ये मी काम करतोय. आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चोपन्न आमदार निवडून आले, काही अपक्ष आले, जसा देवेंद्र आला, संजय मामा शिंदे आमच्या करमाळ्याचा आला, असे काही सहकारी आले. मात्र देवेंद्रांनी पहिल्या दिवसापासून काय त्याला वाटलं मला माहिती नाही, तशी देवेंद्राची माझी फार काही पूर्वीची ओळख नाही, परंतु देवेंद्राने ठरवलं की माझ्याबरोबर राहायचं. त्याला कदाचित वाटलं असेल की ह्या माणसाबरोबर राहिलो तर आपण ज्या मोर्शी वरुड विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याला घेतलेलं आहे त्याचा विकास आपल्याला करता येईल. आणि त्या कामाला सुरुवात झाल्यानंतर मग तो माझ्याकडे यायला लागला. तो एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच घटक म्हणून काम करायला लागला, तुमच्या अडीअडचणी सांगायला लागला. मोर्शीकरांनो, वरुडकरांनो, खोटं बोलत नाही, मला पण माहिती आहे, ह्याच्या आधी इथं अनेक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून गेले, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे गेले, तो तुमचा अधिकार आहे. परंतु हे सगळं होत असताना त्यामध्ये तुम्ही आजपर्यंत मोर्शी वरुड विधानसभा मतदारसंघातनं गेलेल्या आमदारांची पाच पाच वर्षाची कारकीर्द आठवा, कुणी किती कामं केली, कुणी काय केलं. माझा दावा आहे, मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, मी स्पष्ट बोलतो, मी खरं आहे तेच बोलतो, मी कामाचा माणूस आहे. मी आपल्याला सांगतो की ह्या मतदारसंघात मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून सगळ्यात जास्त निधी आणि विकास कोणाच्या काळामध्ये झाला असेल तर तो देवेंद्र भुयारच्या काळामध्ये झाला. चार हजार तीनशे बहात्तर कोटी रुपये. मला पत्रकार मित्रांना सांगायचं, ही माझी यादी, ही यादी चेक करावी. मी काय सांगतोय आणि खोटं काहीतरी तुम्हाला फसवतोय ही माझी भावना नाही. एवढ्या माझ्या मायमाऊली प्रचंड संख्येने आल्यात, त्या माझ्या बहिणी आहेत, माझ्या मायमाऊली आहेत, त्यांनी मला अतिशय विश्वासाने भाऊ या नात्याने राखी बांधलेले आहेत. त्या विश्वासाला कधी पण मी तडा जाऊन देणार नाही, हा शब्द देखील माझ्या मायमाऊलींना देतो.
एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये फिरत असताना मी कधी पाहिला नाही. मी पण गेले बत्तीस पस्तीस वर्ष मी आणि प्रफुलभाई एकाच वेळेस खासदार झालो. एक्क्याण्णवला ते भंडारा गोंदियातनं खासदार झाले, मी बारामतीतनं खासदार झालो. आमची सुरुवातच खासदार म्हणून झाली. त्याच्यानंतर ते दिल्लीच्या राजकारणामध्ये रमले आणि मी महाराष्ट्राच्या राजकारणात परत आलो. सुधाकरराव नाईक त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मला राज्यमंत्री मिळालं आणि तेव्हापासून मी कामाला सुरुवात केली. परंतु मागं वळून बघितलं नाही. मला इतक्यादा देवेंद्र माझ्या मिटिंग चालायच्या, माझे इतर कार्यकर्ते बसलेले असायचे. कधी कधी बाकीचे कार्यकर्ते आमदार सांगायचे, नको दादांची मिटिंग चालू आहे, मध्येच कुठे शिरतो. काय नाही, तो म्हणायचा मी माझ्याकरता शिरतो का, मी माझ्या मोर्शी वरुडच्या जनतेकरता शिरतोय, मग त्याच्याकरता कामं करायला नको का? या पद्धतीनं त्या पठ्ठ्यांनी कामं करण्याचा पाठपुरावा केला म्हणून चार हजार तीनशे बहात्तर कोटी रुपयाची कामं झाली. आता पावसामुळं मला तिकडे जाता आलं नाही, परंतु आम्ही उपजिल्हा रुग्णालय बांधकामाची पाहणी करायला जाणार होतो. आता संपल्यावर जाऊ, सभा झाल्यावर महिला व बाल रुग्णालयाच्या जागेची पाहणी करायला जाणार होतो. आता येताना युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा पूर्णाकृती पुतळा अतिशय मोक्याच्या ठिकाणी माझ्या शहरामध्ये इथं उभा केला. त्याच्यामध्ये आमच्या देवेंद्रांनी पुढाकार घेतला, तुम्ही सगळ्यांनी साथ दिली. लोकप्रतिनिधी केव्हा काम करू शकतो माय माऊलींनो, ज्यावेळेस तुम्ही आशीर्वाद देता, भरभक्कम पाठिंबा देता, तुम्ही मजबूतीने उभं राहता, त्यावेळेस त्या आमदाराला एक स्फूर्ती येते, ईर्ष्या येते, त्याला वाटतं नाही माझ्या माय माऊलीच्या करता केलं पाहिजे, असं करून नाही चालणार. त्यांनी लोकांच्या कामालाच वाहून घेतलं होतं. मला माहिती नव्हतं, मला वाटलं की आता या पठ्ठ्याचं लग्न झालं असेल, पण नंतर कोणी सांगितलं ही बिन लग्नाच आहे. अरे म्हणलं एवढा आता बिन लग्नाचा कस काय राहिला. नंतर मग सगळ्यांनी प्रयत्न करून त्याला चांगले पत्नी देखील मिळाली, नशीबवान आहे देवेंद्र, त्याला चांगले कन्यारत्न देखील झालेले आहे. सगळ्यांचं चांगलं व्हावं, समाजाचं चांगलं व्हावं, सर्व जाती धर्माच्या लोकांचं भलं व्हावं, ही आमच्यासारख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याची भावना आहे. आम्ही नुसतं बोलत नाही. हे सगळं करत असताना देवेंद्रनी अनेक महत्वाचे निर्णय माझ्याकडनं पहिल्यांदा महाविकास आघाडीच्या सरकारकडनं, नंतर महायुतीच्या सरकारकडनं त्या ठिकाणी करून घेतले. त्याच्यात अनेकदा म्हणायचं की दादा एकदाच मी तुम्हाला देणार आहे, शेवटी आणि ती वेळ आज आली. आज जे काही पुतळे आपण उभे केले पूर्णाकृती, आज तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये राजकोट किल्ल्याच्या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याच्या बद्दलची जी घटना घडली, दुर्घटना घडली, वेदनादायी घटना घडली, सगळ्यांच्या सगळ्यांना ठेच पोचणारी घटना घडली, सगळ्यांच्या भावना दुखवणारी घटना घडली. ते युगपुरुष आहेत. आजही त्यांचा इतिहास सांगितल्यानंतर अंगावर शहारे येतात, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास. पण ते झाल्यानंतर मी वा वेगवेगळ्या प्रकारची चर्चा चाललेली होती. मी सरळ महाराष्ट्रातल्या लोकांना सांगितलं, जनतेला सांगितलं, तेरा कोटी जनतेला सांगितलं, मी महाराष्ट्राची माफी मागतो, हे घडायला नको होतं. मी स्वतः ते जाऊन बघितलं, तिथं चौकशी लावली आहे, त्याच्या खोलामध्ये जाणार आहे. कॉन्ट्रॅक्टर चुकीचा होता का आर्किटेक्ट चुकीचा होता का ज्यांनी पुतळा बनवला तो शिल्पकार चुकीचा होता, कोणीतरी चूक केलेलीच आहे. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि ते शोधलं जाणार आहे, चौकशी चालू आहे. त्याला कडक शासन करणार, त्याला सोडणार नाही, कारण महाराष्ट्राचं एक आदराचं स्थान छत्रपती शिवाजी महाराज आहे. सगळ्यांच्या भावना महाराजांशी जोडल्या गेलेल्या आहेत. आज मी इथं आल्यानंतर महाराजांच्या पुतळ्याचं आणि महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पुतळ्याचं अनावरण केलं. मी अनेक वर्ष बघतो, मला इतिहास वाचायची, मला माहिती घ्यायची आवड आहे. मोर्शी वरुडकरांनो, तुमच्या माझ्या जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये अनेक राजे, अनेक हो काळात हे निजामांचं राज्य, हे मोगलांचं राज्य, असं वेगवेगळ्या त्या राजांची नावं त्याला दिलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे राज्य केलं ते हिंदवी स्वराज्य, रयतेचं राज्य. त्याला महाराजांचं आडनाव भोसले होतं, भोसल्यांचं राज्य कधी म्हटलं गेलं नाही. रयत, रयत म्हणजे आपण सगळे रयत, रयतेचं राज्य, हिंदवी स्वराज्य. हा इतिहास फक्त युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजच करू शकतात. म्हणून आज देखील महाराजांचा पुतळा बघितला, महाराजांचा फोटो बघितला की आपण त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. असा राजा पुन्हा होणं नाही, एवढा मोठा राजा होऊन गेला. आज मी ज्यावेळेस माफी मागितल्यानंतर देशाचे पंतप्रधान पालघरला आले होते, त्यांनी पण माफी मागितली. परंतु दुर्दैवाने काहींना राजकारण करायचं, त्याच्यामध्ये आता हे दोन पुतळे उभे केले, इथल्या लोकांनीच उभे केले, देवेंद्रांनी पुढाकार घेतला, आम्ही निधी दिला, तुमच्या शहरांनी जागा दिली, कॉन्ट्रॅक्टर वेगळं सगळे काही त्याला काही नियमावली आहे, त्या नियमाचं पालन केलं.
कुठल्या राज्यकर्त्यांना वाटणार आहे की आपल्या काळामध्ये एखाद्या युगपुरुषाचा, महापुरुषाचा किंवा राजमाता जिजाऊ, त्याच्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, रमाई माता, त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले, शाहू फुले आंबेडकर, मौलाना आझाद, त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठे, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, किती जणांची नावं घेऊ, या सगळ्यांचा कुठेही पूर्णाकृती किंवा अर्धपुतळा केला किंवा अश्वारूढ पुतळा केला तर तो चांगलाच झाला पाहिजे अशी सगळ्यांची भावना. परंतु काही काही जण विकास कामाच्या ऐवजी निव्वळ राजकारण, आज पण काहींनी त्याच्यामध्ये आंदोलन केले. ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, तुम्हाला पण आहे, माझ्या मायमाऊलीला पण आहे, माझ्या बांधवांना पण आहे, मी नाही म्हणत नाही. अहिंसेच्या मार्गाने दुसऱ्याचं नुकसान होणार नाही, सार्वजनिक वस्तूचं, सार्वजनिक ज्या बाबी आहेत त्यांचं नुकसान होणार नाही, कारण तो समाजाचा पैसा आहे. अशा पद्धतीने हे काम चालतं. आणि त्याकरता हे जे दोन पुतळे उभे केलेले आहेत, हे महापुरुषांचे पुतळे, हे इथून पुढं माझ्या मोर्शी वरुड ह्या परिसरातल्या लोकांना सातत्याने प्रेरणा देत राहतील. पुढं पिढ्यानपिढ्या येणारी नवी माझी मुलं मुली देखील ते किंवा शिवाजी महाराजांचा काय आदर्श आहे, महात्मा फुलेंचा काय आदर्श आहे, त्यांनी काय काम केलं, त्यांनी कशा पद्धतीनं समाजाला घडवलं, त्यांनी कशा पद्धतीनं अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना दिशा देण्याचं काम केलं, त्यांनी कधी जातीपातीचं नात्यागोत्याचं राजकारण केलं नाही, कधी त्यांनी उजवं डावं त्या ठिकाणी केलं नाही, हे इतिहासामध्ये नोंद आहे. आणि त्याच्यातून माझ्या या शहरातल्या प्रत्येक नागरिकाला सातत्याने प्रेरणा मिळत राहील याबद्दलचा विश्वास मी व्यक्त करतो. आणि त्या दोन्ही महापुरुषांच्या